पुन्हा एकदा पेटणार पाण्याचा प्रश्न. जुन्नर शहरामधील नगरसेवक उपोषणाला बसल्यानंतर प्रशासन ऐकत नाही या भूमिकेवर खरं तर नगरसेवक उपोषणाला बसले होते आणि आज देखील कुकडी प्रकल्पांतर्गत असणाऱ्या माणिकडोह धरणाच्या अधिकाऱ्यांनी तोंडी आदेश देऊन पाणी सोडल्याचे कळताच विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर तसेच उपाध्यक्ष अशोक घोलप, जुन्नर नगर परिषदेचे नगराध्यक्ष श्याम पांडे तसेच गटनेते दीपेश परदेशी आणि अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिले आणि हा जॅकवॉल जो आहे तो जॅकवॉल त्यांनी बंद करण्याचं काम केलं. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांनी प्रवेश केला आणि कालांतरानंतर जॅकवेल बंद करण्यात आला. पाहूयात नक्की काय घडलं, या सगळ्या बातमीचा आपण घेणार आहोत आढावा. दुष्काळाच्या क्षेत्र वाढत चाललेले माणिकडोह धरणातलं पाणी अचानकपणे तोंडी आदेशाद्वारे सोडण्यात आलं अशा प्रकारची माहिती मिळतीये. नगरपालिकेच्या पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा प्रश्न, या सगळ्या गोष्टींची माहिती मिळाल्यानंतर विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर हे तिथपर्यंत पोहोचलेत आणि तिथे मात्र त्यांनी काय केले आणि ते आता आमच्याबरोबर आहेत, तिथे ते निघाले आणि काय केले या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. दादा, खऱ्या अर्थानं पाण्याचा प्रश्न प्रचंड आहे, नगरपालिकेला असेल, जुन्नर शहराला असेल, शेतीला असेल, अनेक ठिकाणी आहे आणि तोंडी आदेशावरती या सगळ्या गोष्टी केल्या जातात, काय सांगाल नक्की?
खरं तर आज सकाळी 8 वाजता माणिकडोह धरणाचं पाणी नगर जिल्ह्यासाठी सोडण्यात आलं आणि ते पाणी सोडण्याचं ज्या वेळेला आम्हाला कळालं त्यावेळेला आम्ही साधारण 100-200 शेतकरी त्या ठिकाणी धरणावर गेलो आणि तोंडी आदेशावर हे पाणी खरं तर सोडण्यात आलं. आज धरणामध्ये 1.5 TMC पाणी त्या ठिकाणी शिल्लक आहे आणि 1.5 TMC पाणी शिल्लक असताना आज खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर जुन्नर शहरापासून आणि जर येडगाव धरणापर्यंत जर पाहिलं तर जवळपास 22 गावं आहेत आणि या 22 गावांना पाण्याचं जर नगर जिल्ह्याला पाणी जर सोडलं तर ह्या गावांना आणि या जुन्नर शहराला पिण्याचं पाणी सुद्धा उपलब्ध त्या ठिकाणी होणार नाही. म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही सकाळपासून आज त्या धरणावर गेलो होतो, त्या ठिकाणी जाऊन ते पाणी बंद केलं. ते पाणी पूर्णपणे तोंडी आदेशावर ज्या वेळेला पाणी बंद करतात तर नक्कीच नगर जिल्ह्यातले असलेले अधिकारी तो नगर जिल्ह्याला सांभाळण्याचं काम त्या ठिकाणी त्या निमित्तानं करतायत. तोंडी आदेशावर नुसतं पाणी बंद चालू करण्याचं काम जर हे अधिकारी जर करत असतील आणि या जुन्नर तालुक्यातील अनेक गावं असतील, शेतकरी असतील, जनावरं असतील, त्यांना पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भविष्यात मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. खरं तर मध्यंतरीच्या काळामध्ये जे काय आवर्तन सोडण्यात आलं तर 65 ते 66 दिवसाचं आवर्तन सोडण्यात आलं, ते खरं तर सोडायची आवश्यकता नव्हती. आज त्या ठिकाणी आज जुन्नर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना जनावरांना पिण्याच्या पाण्याचा, चाऱ्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. 28 तारखेला सुद्धा, 28 तारखेनंतर ज्या शेतकऱ्यांचे नदीच्या कडेला ज्या मोटारी आहेत, त्यानंतर विहिरी आहेत, 100 मीटरवरच्या सर्व शेतकऱ्यांच्या असलेल्या मोटारींवरचं कनेक्शन सुद्धा ते बंद करणार आहेत. आणि जर अशा पद्धतीने जर हे कामकाज जर चालू राहिलं तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं? म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही त्या ठिकाणी जाऊन ते पाणी बंद केलेलं आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये नगर जिल्ह्यासाठी एकही थेंब माणिकडोह धरणातून त्या ठिकाणावरून जाऊन देणार नाही. 28 तारखेनंतर जर शासनाने MSCBच्या माध्यमातून लाईट कनेक्शन जर कट करायचा निर्णय जर घेतला तर मी त्यानंतर खरं तर 4 दिवसाचा त्यांना अवधी त्या ठिकाणी दिला जाईल आणि 2 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आंदोलन तहसील कार्यालयामध्ये त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आणि जनावरं, त्या जनावरांचा चाऱ्याचं नियोजन हे खरं तर त्या शासनाने करावं, त्यांना पाण्याचं नियोजन शासनाने करावं आणि मग लागलं तर तुम्ही त्या ठिकाणी लाईटचे कनेक्शन बंद करू शकता, हा या ठिकाणी इशारा देण्यात येतोय. आणि आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बंधू सगळे 2 तारखेला त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
दादा, 5-5 धरणं असताना देखील हा प्रश्न उभा राहतो, नक्की नियोजनाचा अभाव काय?
नियोजनाचा अभाव असा आहे की गेले अनेक वर्षापासून या जुन्नर तालुक्यामध्ये 5 धरणं असताना सुद्धा आपल्या जुन्नर तालुक्याला पाणी मिळत नाही. खरं तर ही जी काही यंत्रणा आहे, नगरच्या आलेले अधिकारी, या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही यंत्रणा राबवली जाते. अनेक वेळेला त्या ठिकाणी मी 3 वर्षापासून 4 वर्षापासून मी आवाज उठवतोय की ही सर्व जी काही यंत्रणा आहे, मग शेतकऱ्यांच्या पाणी मागण्याचे अर्ज असतील किंवा फॉर्म भरणे असतील आणि त्यांच्याकडनं पाणीपट्टी वसूल करणे असेल, ही यंत्रणा जर कारखान्याच्या जर ताब्यात दिली तर कारखान्याच्या माध्यमातून आम्ही सर्व जुन्नर तालुक्यातले पाण्याचे मागणीचे अर्ज फॉर्म भरायचे आणि त्यांचे पैसे वसूल करायचे आणि ते इरिगेशन डिपार्टमेंटवर पोहोचवायची जबाबदारी आम्ही घेऊ आणि मग त्यामुळं हे जुन्नर तालुक्यातलं पाण्याचं नियोजन जे काय आहे जे किंवा पाणी आहे हे योग्य प्रकारे त्याचं नियोजन होऊ शकतं आणि शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने आपल्याला कुठल्याही पाण्याला टंचाई होणार नाही याचं तरी आश्वासन देतो. परंतु हे अधिकारी वर्ग खरं तर याला कुठेतरी फाटा देतात आणि नगर जिल्ह्यासाठी पाण्याचं नियोजन करतात.
नगरपालिकेचे नगरसेवक या ठिकाणी उपोषणाला बसले होते पाण्याच्या प्रश्नासंदर्भात प्रशासनाच्या विरोधातच. आता या अधिकारी या ठिकाणी मनमानी करतात असं म्हणायचं का आणि यांना वटण्यासाठी काय करावं लागेल?
यांना वटणे आणण्यासाठी एकच एक खरं तर सर्व शेतकरी असतील, नगरपालिका असेल, नगरपालिकेतले सदस्य असतील किंवा नागरिक असतील, यांनी खरं तर एकत्रित आलं पाहिजे. हे अधिकारी खरं तर या ठिकाणी बदलले गेले पाहिजे आणि पाण्याचं नियोजन जे काय आहे ते आपल्या तर जर या जुन्नर तालुक्यातली एक मोठी कारखाना ही संस्था आहे, या संस्थेच्या ताब्यात जर दिलं तर नक्कीच त्या ठिकाणी एक पारदर्शकपणा आणि योग्य पद्धती सुस्थितीत आणि योग्य पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी होऊ शकतं.
2 तारखेचं आंदोलन आणि त्याच्यानंतर पाण्याच्या परवान्याबद्दलची तो आपण आता केलेली ही जी मागणी केली आहे, ही मागणी याला अनुसरून आपण सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करणार आहात का?
नक्कीच 2 तारखेचा आंदोलनाला शेतकऱ्यांचा तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना एकत्र तर करणार आहेत, शेतकरी तर एकत्र करण्याचा माझ्या पद्धतीने मी प्रयत्न करतच आहे, पण शिवाय याच्या पलीकडे जाऊन 2 तारखेचं आंदोलन करून या ठिकाणी ही यंत्रणा कारखान्याच्या ताब्यात देण्यासाठी किंवा कारखान्याच्या माध्यमातून राबवण्यासाठी अधिकाऱ्यांबरोबर या ठिकाणी आता आम्ही ज्या वेळेला धरणावर त्या ठिकाणी गेलो होतो त्यावेळेला आमदार पण त्या ठिकाणी आलेले होते आणि आमदारांपुढं हा ज्या वेळेला विषय मांडला त्यावेळेला सर्व अधिकाऱ्यांना घेऊ कारखान्याचे प्रतिनिधी आणि कारखान्याच्या माध्यमातून ही यंत्रणा राबवण्याच्यासाठी आपण एकत्रित बैठक करू असं त्या ठिकाणी असलेले कानडे साहेब त्या ठिकाणी आले होते, त्यांच्या माध्यमातून सुद्धा चर्चा झाली आणि एकत्रित बैठक झाल्यानंतर त्याच्यातून काय निष्पन्न होते किंवा काय निर्णय होतो तो आता पाहू आपण.
अनेक दिवसापासून आपण मागणी करताय, या मागणीसुद्धा आपण काही कागदोपत्री पाठपुरावा केला आहे का?
पाठपुरावा तोंडी आम्ही तोंडी त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. इथून पुढच्या काळामध्ये तर कागदोपत्री पण पाठपुरावा करूया.
विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर येणाऱ्या 2 तारखेला निश्चित पाण्याचा प्रश्न पेटणार आणि त्यांनी केलेली मागणी अत्यंत उत्तम पद्धतीची आहे. जर पाण्याचा प्रश्न मिटवायचा असेल आणि शेतकऱ्यांचं हित आणि शहराचं हित जर पाहायचं असेल तर निश्चित स्वरूपात कारखान्याला या संदर्भात जर परवाने दिले गेले तर अत्यंत उत्तम पद्धतीने काम चालू शकतं, कारण तेवढी मॅनपॉवर आणि ताकद या माध्यमातून आहेत. पाहूयात येणाऱ्या काळात काय घडतं. विलास कडलक, Vaarta Vishva, जुन्नर.